नवी मुंबई महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे बाळातीन महिलेचा मृत्यू झाल्याचा समोर आलेला आहे. बत्तीस वर्षीय संगीता खरात हिचा प्रसूती नंतर मृत्यू झालेला. अतिरक्तस्राव झाल्यामुळे मृत्यू झाला. प्रसूतीनंतर रक्त तपासण्यासाठी रक्त काढण्याचा प्रयत्न केला असता शरीरामध्ये रक्त नसल्याचा समोर आलं. अत्यावस्था मनपा रुग्णालयाच्या कोट्यातून फोर्टिस रुग्णालयामध्ये महिलेला भरती केलं होतं, मात्र उपचार सुरू असताना महिलेचा मृत्यू झाला. धक्कादायक बाब म्हणजे महिलेच्या नातेवाईकांना दोन लाख त्रेसष्ट रुपये मागितलं असं समोर आलं. त्यामुळे निष्काळजीपणा करणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
हलगर्जीपणा आहे ना. जर तुम्हाला दिसते समोरच्या व्यक्तीचा काहीतरी त्रास होतो आहे, तर तुम्ही तिथं ते ट्रीटमेंट घ्या ना. तुम्ही ट्रीटमेंट काहीच देत नाही, काही नाही, आणि तुम्ही बोलता जा जा बघू, डायरेक्ट आयसीयूला टाकता. आयसीयूला जरी टाकलं तर तुमचा सिनियर डॉक्टर अवेलेबल नसतो. तुम्ही सिनियर डॉक्टरला फोन करून ते बोलता की सर, काय काय डायग्नोस करायचं म्हणून. हे खूप चुकीची गोष्ट आहे ना. ते सिनियर डॉक्टरने पण अवेलेबल असलं पाहिजे.